नमस्ते गुरुजी. नमस्ते, बसा. आज आपण मराठीचा एक पाठ शिकणार आहोत. चला सगळ्यांनी मराठीचे पुस्तकं काढा. अरे, हे शेंगांचे टरफले कुणी टाकली? राघवेंद्र, तू टाकली? देवांश, तू टाकली का रे? चला सगळे उभे राहा. सगळ्यांनी टरफले त्या कचऱ्याच्या डब्यात टाकायची आणि छडी खायची. अरे बाळ, तू का टरफले उचलली नाहीस?
मी शेंगा खाल्ल्याही नाहीत. मी टरफले उचलणार नाही. मी शिक्षा शिक्षा भोगणारही नाही.
इकडे ये बाळ. शेंगा तू पण खाल्ल्या आणि टरफले पण तू पण उचलणार.
नाही गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नव्हत्या. ह्या ह्या कदाचित ह्या साऱ्या सर्व मुलांनी शेंगा खाल्ल्या असतील, त्यामुळे यांनी शिक्षा भोगली असेल. मी शेंगा खालणार खाल खाल्ल्या नाही आणि मी टरफल टरफल उचलणार नाही आणि मी शिक्षा भोगणार नाही.
चल मग वर्गाच्या बाहेर जा. या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की लोकमान्य टिळक लहानपणापासून स्वाभिमानी व स्वाभिमानी होते.